रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. देवपूरपाडे ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्री बाळासाहेब गोविंद सावंत यांची बिनविरोध निवड झाली. माननीय ग्रामसेवक ठोके भाऊसाहेब व मनीषा अंबादास सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली माननीय उपसरपंच शिवाजी आहिरे यांनी आपला उपसरपंच पदाचा राजीनामा दिला व श्री बाळासाहेब गोविंद सावंत यांची बिनविरोध निवड करण्यात आली व उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारला. तसेच ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आहिरे, अजय आहिरे, अनिता सोनवणे, जिभाऊ सोनवणे, सविता जोंधळे, अनिता जोंधळे, ज्योती आहिरे इत्यादी सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत बिनविरोध निवड करण्यात आली. 72 72 कंपनी रणेश्वर युवा फाउंडेशन रणदेव पाडे यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामस्थ व रणदेव पाडे व देवपूर पाडे यांनी पण शुभेच्छा दिल्या. उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे त्याबद्दल डोंगरगाव माजी सरपंच व माऊली कृषी सेवा केंद्रचे संचालक दयाराम आबा सावंत व रामराज्य स्टार टीव्ही न्यूजचे संचालक अनिल भाऊ सावंत, खंडू सावंत, पंडित सावंत यांच्यामार्फत श्री बाळासाहेब गोविंद सावंत यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता सह संपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.